लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान काल सायंकाळी संपलं. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील मतदानाचा मेळ घालण्यासाठी जिल्हा प्रशासनाला तब्बल चोवीस तासांचा वेळ लागला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सत्तर पूर्णांक सत्तर टक्के तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झाल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी सतीश धुमाळ यांनी पत्रकार बैठकीत दिली.
काही किरकोळ अपवाद वगळता कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये शांततेत मतदान पार पडलं. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघामध्ये सत्तर टक्क्याहून अधिक मतदान झालं. तिसऱ्या टप्प्यात काल राज्यात झालेल्या मतदानामध्ये ही टक्केवारी सर्वाधिक आहे. धामणी खोऱ्यातील मतदानावर बहिष्कार टाकलेल्या गावांचा अपवाद वगळता जिल्ह्यात अन्यत्र उत्साहात मतदान झालं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस मतदारांपैकी तेरा लाख पंचवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या लोकसभा मतदारसंघातील चंदगड लोकसभा मतदारसंघात दोन लाख दहा हजार एकोणसत्तर मतदारांनी मतदान केलं. इथं पासष्ट पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतकी मतदानाची टक्केवारी राहिली. राधानगरी तालुक्यात दोन लाख तीस हजार नऊशे चौतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतदारांच्या सत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदारांनी इथं मतदान केलं. कागल तालुक्यात दोन लाख एकेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास मतदारांनी मतदान करत इथं पंच्याहत्तर पूर्णांक चोवीस टक्के मतदानाची नोंद केली. कोल्हापूर दक्षिणमध्ये सत्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदानाची नोंद झाली. इथं दोन लाख सत्तावीस हजार तीनशे सदुसष्ट मतदारांनी मतदान केलं. करवीर तालुक्यातील दोन लाख सत्तावीस हजार आठशे दोन मतदारांनी मतदान करत पंच्याहत्तर पूर्णांक बेचाळीस टक्के इतकं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वाधिक मतदान नोंदवलं. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेपन्न मतदारांनी सहासष्ट पूर्णांक सात टक्के मतदानाची नोंद केली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सरासरी सत्तर पूर्णांक सत्तर टक्के मतदान झाल्याचं उपजिल्हाधिकारी सतीश धुमाळ यांनी सांगितलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील एकूण सतरा लाख बहात्तर हजार पाचशे त्रेसष्ट मतदारांपैकी बारा लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघातील शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मतदारांनी मतदान केलं. इथं सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालं. हातकणंगले तालुक्यात सर्वाधिक दोन लाख बेचाळीस हजार आठशे दोन मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघात पंच्याहत्तर पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकं मतदान झालं.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात एक लाख नव्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी मतदान केलं. इथं मतदानाची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक सोळा टक्के इतकी राहिली. शिरोळमध्ये दोन लाख एकोणतीस हजार एकतीस इतक्या मतदारांनी मतदान केलं. इथं त्र्याहत्तर पूर्णांक एकोणतीस टक्के इतकं मतदान झालं. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात एक लाख शहाऐंशी हजार एकशे सदुसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. इथं एकोणसत्तर पूर्णांक तेरा टक्के इतकं मतदान झालं. शिराळा विधानसभा मतदारसंघात एक लाख शहाण्णव हजार तीनशे एकतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. इथं सदुसष्ट पूर्णांक बावन्न टक्के मतदान झालं.
कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस इतके मतदार होते. या मतदारांपैकी तेरा लाख पंचवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर इतक्या म्हणजेच शेकडा सत्तर पॉईंट सत्तर टक्के इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सतरा लाख बहात्तर हजार पाचशे त्रेसष्ट इतके मतदार होते. त्यापैकी बारा लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव इतक्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि ही टक्केवारी सत्तर पॉईंट सत्तावीस टक्के इतकी येते.